हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे अळूचं फतफतं. तर चला तर आधी आपण ना अळू तोडायला जाऊया. तर आमच्या शेतामध्ये ना अळू उगलेला आहे. तर चला. तर हे बघा, इकडं अळू उगलेला आहे इकडे, मस्त असं ताजा ताजा. तर हा अळू असतो ना, हा पावसाळ्यातच उगतो. तर आता ना हे आम्ही कवळा कवळा तोडून घेते. तर इकडं पण आहे. तर हे बघा किती मस्त आहे, एकदम ताजा ताजा आहे आणि एकदम कवळा कवळा आहे. तर अजून मी घेते तोडून. इथं पण आहे. तर इकडे पण मस्त पानं आहेत अळूची, ती पण मी घेते तोडून. तर आता एवढे अळूची पानं घेतलेत तोडून मी. तर आता आपण जाऊया बनवायला. तर आता मी ना अळूचं फतफत बनवणार आहे. तर चुलीवर टोप ठेवलाय. तर आता पाणी घालते मी टोपात. पाणी घालून घेतले. तर आता मी ना अळू कापून घेते, अळूची पानं, आणि पाण्याला मी स्वच्छ धुवून घेतली. तर आता कट करून घेते मी. आणि हे अळूचे देठ आहे ना, ते पण मी घेणार आहे. तर हे देठ पण मी सोलून घेते.
असे पटकन सोलून निघतात. त्याचे ना दोरे काढून घेते. तर मी अळूचे देठ ना सगळे सोलून घेतले. तर आता अळूचे पानं ना नीट लावून घेते, म्हणजे कापायला सोपं पडेल. मधी तसं चिरून घेते मी. आता एकदम बारीक चिरून घेते मी. झाले आता कापून, प्लेटात ठेवून घेते. तर आता हे देठ आहेत अळूचे, ते पण कापून घेणार आहे. बारीक बारीक कापते. तर आता अळूचे देठ पण सगळे कापून घेतलेत. तर आता प्लेटात ठेवून घेते.
पाणी आता गरम झाले, तर आता हा अळू कापून घेतलेला तो मी घालून घेते टोपात. तर आता मी अळू ना मिक्स करून घेते. तो झाले मिक्स करून. तर आता मी शिजवून घेणार आहे. तर आता ना अळू शिजतंय, तर इथं ना मी शेंगदाणे घेतलेले अर्धी वाटी, तर हे ना पाण्यात भिजायला टाकलेले. तर आता हे मी घालून घेते याच्यात टोपात कच्चे शेंगदाणे, म्हणजे शेंगदाणे पण शिजतील ना. तर आता शेंगदाणे पण शिजवून घेणार आहे. तर आता अळूचं फतफत शिजत आले. तर आता याच्यामध्ये ना मी लाल मसाला घालते, 1 चमच लाल मसाला, थोडी हळद, गरम मसाला घालते 1 चमच आणि चवीनुसार मीठ घालून घेते. तर आता मसाला मिक्स करून घेतलाय. तर इथे मी सुकवलेल्या आंब्याची आंबोशी घेतले, ती पण घालते, कारण की अळू ना खाजवतो ना, म्हणून मग आंबोशी घालते, कारण की मग खाजवणार नाही. मिक्स करून घेते. तर आता झाले मिक्स करून. तर आता ना फतफत शिजले, तर आता फोडणीला देणार आहे मी. तर आता चमच्यात ना तेल ओतून घेते फोडणीसाठी. तर आता तेल ना गरम करून घेते मी चुलीत. तर तेल ना आता गरम झाले. तर इथं ना मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12 ठेचून, त्या मी घालून घेते. तर आता लसूण लाल झालाय, तर आता मी फोडणीला देऊन घेते टोपात, मिक्स करून घेते मी. तर आता ना 5 मिनिटं मी उकळून देणार आहे फतफताला. तर आता ना अळूचं फतफत बनलंय, तर आता मी खाली उतरवून घेते.
तर ना अळूचं फतफत झालं आणि खूप मस्त असं झालंय. तर मी आता वाटीत काढून घेते. तर मस्त असं झालंय अळूचं फतफत. तर आज मी बनवलं अळूचं फतफत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.